नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावरती शेवटची फवारणी आपण घेत आहोत. तर मित्रांनो, या शेवटच्या पाचव्या फवारणीमध्ये आपण कोणती औषधे घ्यावीत, किती प्रमाण घ्यावं, त्याचप्रमाणे कोणत्या समस्या आहेत, यावरती आपण कोणती उपाययोजना करावी, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कापूस पिकावर ज्यावेळेस कापूस शंभर दिवसाच्या आसपास झालेला असतो तर अशा वेळेस आपण शेवटची फवारणी घेत आहोत. तर मित्रांनो, या दिवसामध्ये कापूस पिकावर प्रमुख समस्या ती म्हणजे रसशोषक किडीचा जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळे कापसाचे पान हे लाल आणि तांबूस कलरचे होत असतात आणि ती पानगळ होत असते. तर मित्रांनो, या तुडतुड्या, मावा, त्याचबरोबर रसशोषक कीड या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला kitaknashak घ्यायचं आहे. ते म्हणजे मित्रांनो sapper. sapper कीटकनाशकमुळे आपले जे काही रसशोषक कीड आहे तर ती बंदोबस्त होणार आहे. त्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप, पावडर स्वरूपातील आहे sapper, तर याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी समस्या आहे ती म्हणजे पातेगळ होणं, त्याचप्रमाणे बोंडसड होणं. तर मित्रांनो, पातेगळ आणि बोंडसड यामागचे प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपले सतत पडणारा पाऊस किंवा जमिनीत ओलावा असेल तर अशा वेळेस कापूस पिकावर बुरशीचा अटॅक होतो. म्हणून मित्रांनो, कापूस पिकावरील बुरशीचा अटॅक थांबवण्यासाठी, कापसातील बुरशीचा नाश करण्यासाठी जेणेकरून आपली बोंडसड थांबणार आहे, त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होत आहे यामुळे आपले नुकसान होत आहे तर ती सुद्धा थांबावी यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक यामध्ये वापरायचं आहे. तर मित्रांनो, जे काही haru हे बुरशीनाशक आहे तर याचा आपल्या यामध्ये वापर करायचा आहे. याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप तीस मिली प्रतिपंप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तर या हारूच्या बुरशीनाशकमुळे आपल्याला निश्चित पात पातेगळ आणि बोंडसड ही बुरशीचा धोका आपला कमी होणार आहे, बुरशी नायनाट होणार आहे. तर मित्रांनो, याचासुद्धा आपला वापर यामध्ये आवश्यक करा. एक kitaknashak झाला आहे, एक बुरशीनाशक झाला आहे. तर मित्रांनो, पुढची समस्या बोरांचासुद्धा वापर करायचा आहे. मित्रांनो, बोरांचा वापर केल्यामुळे नवीन पाते धारणा होणार आहे आणि नवीन पाते धारणाची रूपांतर बोंडामध्ये होणार आहे. त्यामुळे बोरांचा अवश्य वापर करा. बोरांचा प्रतिपंप प्रतिपंप आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा, पावडर स्वरूपातील बोरान यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, एक kitaknashak झालं, एक बुरशीनाशक. आता मित्रांनो, आपल्याला जे काही कापूस पिकातील हिरवेपणा राहण्यासाठी त्याचप्रमाणे जे नवीन पाते लागले आहेत तर या पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये आणि टपोरी बोंड होण्यासाठी आपल्याला विद्राव्य खताचं यामध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस यामध्ये अवश्य वापर करायचा आहे, जेणेकरून नवीन जी पाते धारणा झाली आहे तर याचं बोंडे हे टपोरे जाड होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस याचा अवश्य वापर करायचा आहे. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीसचा वापर करताना आपल्याला प्रतिपंप सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आपल्या यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्वांची एकत्रित फवारणी घ्यायची आहे. जी काही बोंडसड आहे तर पातेगळ आहे, हे मागचं प्रमुख कारण आपण पाहिलंच आहे त्यामध्ये बुरशीचा अटॅक. तर मित्रांनो सतत पाऊस पडत तुमच्या तिकडे सतत पाऊस पडत असेल तर किंवा जमिनीत सत ओलावा असेल तर यासाठी आपल्या बुरशीचा नाश करण्यासाठी तुम्ही haru या बुरशीचा अवश्य वापर करा. खूप छान रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक आहे. याचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप यामध्ये वापर करा. तर मित्रांनो हे होती थोडक्यात माहिती जी काही कापूस पिकाची शेवटची फवारणी करण्याबाबत. मित्रांनो त्याचप्रमाणे पावसाचे दिवस असतील तर स्टिकरचा अवश्य वापर करा. कुठल्याही चांगल्या दर्जाचं सिलिकॉन बेस स्टिकर वापरा. प्रतिपंप दहा मिली प्रतिपंप आपल्या यामध्ये स्टिकरचा वापर करायचा आहे, जेणेकरून सर्व औषधांचा छान रिझल्ट येईल. तर मित्रांनो याचा या सर्वांचा एकत्रित आपल्याला वापर करायचा आहे. ही शेवटची फवारणी असणार आहे. यानंतर मित्रांनो कापूस पिकावर आपण कोणतीही शो फवारणी घेणार नाही, ही अंतिम फवारणी असणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.